हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, अचानक आम्ही रात्री बाहेर गेलो. कुठे गेलो तर पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर फ्रेंड्स, आपली आजची रेसिपी आहे जी रेअर आणि स्पेशल अशी आहे, ती आहे म्हणजे kharvas. त्यासाठी एका छोट्या भांड्यामध्ये म्हैसीचं चीक किंवा दूध घेतलेलं आहे, गूळ आणि वेलदोडे बारीक करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर खरवसची क्वांटिटी वाढवायची असेल तर अर्धा लिटर चिकला तुम्ही एक पावशेर दूध आपलं रेग्युलरचं घालू शकता. आणि जेवढं आपण ते छोटं भांडं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये काय करायचं, जे दूध घेतलेलं आहे त्याच्यामध्ये गूळ घ्यायचा. अंदाजाने तुम्ही जो गूळ घेतलेला आहे तो याच्यात अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा. गूळ मिक्स होत आल्यानंतर तुम्ही त्याच्यात ती वेलदोड्याची पूड केलेली आहे ती टाकून हे दोन्ही अशा प्रकारे गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. गूळ जसा मिक्स होईल होईल तसं याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. तोपर्यंत आपलं जे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे तेही चांगल्या प्रकारे गरम होतं. तर गुळामुळे याचा कलर कसा चेंज होत चालला आहे ते पहा. जेव्हा आपण घट्ट kharvas करतो तेव्हा तो गूळ असा या दुधामध्येच वितळून घ्यायचा आणि त्यानंतर जे गरम पाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये हे भांडं असं ठेवून द्यायचं आणि याच्यावरती पॅक असं झाकण झाकायचं. जास्तीत जास्त एक 15 ते 20 मिनटामध्ये हा kharvas शिजून तयार होतो. तुम्ही याला खरवीस म्हणता की kharvas म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे असं भांडं ठेवून द्या, म्हणजेच त्याच्यावरती झाकण ठेवून द्या. आपलं kharvas कसं उड्या मारतोय बघा. तर अशा प्रकारे आपला kharvas ready आहे. आणि तो चेक करण्यासाठी तो त्याच्यामध्ये तुम्ही सुरी घालून चेक करू शकता की तो शिजला आहे की शिजला नाही. जर सुरीला लागलं नाही तर म्हणायचं तो आपला kharvas शिजलेला आहे. घट्ट kharvas हा फक्त पहिल्या दिवसाच्या दुधाचाच होतो. अशा प्रकारे kharvas कसा दिसतोय बघा. आणि ही अशी रेसिपी आहे जी आपल्याला दररोज करता येत नाही, ही कधीतरीच आपल्याला भेटतं. तर अशा प्रकारे तो तयार झाले. सुरी किती छान प्रकारे बाहेर निघते बघा, सुरीला ते अजिबात चिकटत नाही आणि त्याच्या वड्याही किती मस्त पडत आहेत बघा. तो छानपैकी शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. फ्रेंड्स, या जगात फक्त आनंदाने जगा आणि आपल्या आनंदाचाच विचार करा. आपल्याला हे जीवन, हे आयुष्य एकदाच भेटणार आहे, पुन्हा पुन्हा भेटणार नाही. त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि अशा प्रकारे kharvas करून सांगा मला कसा होतोय. त्यानंतर आमचं जेवण खाऊन झालं, त्यानंतर निघालेलो बाहेर. मी तुम्हाला सुरुवातीला जी क्लिप दाखवली तर मी सांगणार आहे आता कुठं निघालेलो. तर एक 9:30 10 वाजलेले आणि असाच फेरफटका मारायचा म्हणून आम्ही डोंगरवाडीला गेलो. एवढा लेट झालेला तरी इथे लोकांची गर्दी किती मोठ्या प्रमाणात आहे बघा. गेलो तिथं देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर बाळालाही खूप मजा आली, कारण ती दिवसभर घरी बोर झालेली, तिलाही कंटाळा आलेला, तिलाही बाहेर जाऊन भारी वाटलं. बघा या 10 साडेदहाच्या सुमाराससुद्धा इथं लोकांची कशी गर्दी आहे. लोक देवाचं दर्शन घेण्यासाठी तसेच मन.
मनशांतीसाठी इथे येतात. प्रत्येकजण इथं दर्शन घेत होतं. अशा प्रकारे दर्शन घेऊन घरी येण्यासाठी निघालो. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.